नमस्कार, मी सानिका. तुम्ही पाहताय सांगली जिल्ह्याचा नंबर वन न्यूज चॅनल. सडेतोड आणि पारदर्शक बातम्यांसाठी पाहत रहा फक्त बालाजी न्यूज. पाहणार आहोत सांगली जिल्ह्यातल्या महत्त्वाच्या घडामोडी. सुरुवात करूयात हेडलाईन्स पासून.
सांगली जिल्ह्यातील गोटखिंडी गावामध्ये छत्तीस वर्षांपासून मशिदीमध्ये केली जाते गणेशाची प्रतिष्ठापना. मुस्लिम समाज साजरा करतोय गणेशोत्सव. सांगलीतील आनंद टॉकीज शेजारील पस्तीस वर्षांपासून जिवंत देखाव्यांची परंपरा. गणेशोत्सव मंडळाच्या सजीव देखाव्यांना सुरुवात. स्टेजवर साकारली सांगलीची महासभा. बालाजी न्यूजच्या दणक्याने तासगाव ढवळी येथील सील केलेला स्टोन क्रशर सील तोडून सुरू केल्याप्रकरणी विनायक लुगडे यांना तहसीलदार सुधाकर भोसले यांनी एक लाख बहात्तर हजार रुपये केला दंड. प्रसिद्ध असणाऱ्या मिरजेतील जनावरांच्या बाजारामध्ये बकरी ईद निमित्त बोकड खरेदीसाठी लाखोंची उलाढाल. गणेशोत्सव आणि बकरी ईद सण सलोख्याने आणि सौहार्दपूर्ण वातावरणात पार पाडावेत, सांगलीचे जिल्हाधिकारी शेखर गायकवाड यांचे सर्वांना आवाहन.